नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या YouTube चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या करडांच्या अंगावरती चमक आणायची आहे, तुम्हाला वाटतंय की त्यांच्या अंगावरती मांस असा लदलद यावा, त्यांची वजनवाढ ही अतिशय उत्कृष्ट व्हावी, लवकर करडं विक्रीस यावे, तर एक खुराकामधील असा एक प्रकार मी आणलेला आहे आणि तो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, हा खुराक जर तुम्ही आपल्या करडांना दिला तर खूप लवकरात लवकर त्यांच्या वजनवाढीमध्ये मदत होईल, त्यांच्या शरीरावरती मांस येईल, त्यांच्या अंगावरती चकाकी येईल, शरीरामध्ये चरबीचं प्रमाण हे खूप जलद प्रकारे वाढेल. मित्रांनो, तो खुराक आहे shengdana pendh. Shengdana pendh तुम्ही जर आपल्या करडांना दिली दररोज थोडी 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 थोडी, तर एक जवळपास एक 10-12 दिवसामध्ये तुम्हाला लगेच त्याचा फरक दिसायला लागेल. तुमच्या करडामध्ये स्फूर्ती दिसेल, ते इकडे तिकडे उड्या मारायला लागतील, खेळायला लागतील, त्यांच्या अंगावरती चकाकी तुम्हाला दिसेल, थोडी चमक असे तेल लावल्यासारखी चमक त्यांच्या अंगावर तुम्हाला दिसायला लागेल. आणि एक 15 दिवसानंतर तुम्हाला असं जाणवेल की तुमच्या करडांचं वजन वाढतंय, तुमच्या करडांचं वजन वाढतंय, त्यांच्या अंगावरती मांस येतोय. आणि जे कमजोर करड आहे, खास करून तुमच्या शेडमध्ये काही करडं असे असतात ते कमजोर असतात, त्यांना योग्य प्रकारे वेळेवरती दूध भेटलेलं नसतं किंवा कमी प्रमाणात दूध असतं किंवा काहीतरी बिमार असतात, संडास लागलेली असते, त्यामुळे त्यांचं वजन घटलेलं असतं किंवा भट्टी बिघडलेली असते आपण असं आपण म्हणतो, किंवा ते हाडकुळे असतात. तर यांच्या वजनवाढीमध्ये आपल्याला शेंगदाणा पेंड जी आहे ही खूप मदत करते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे मित्रांनो की शेंगदाणा पेंड दिल्याने वजन कशा प्रकारे वाढतं, अतिशय चांगल्या प्रकारे वजन वाढतं, जसं मनाला पाहिजे त्या प्रकारे वजन ह्या शेंगदाणा पेंडमुळे आपल्याला दिसून येतं. तरी कशा प्रकारे द्यायचे मित्रांनो, तुम्ही तुमच्या करडांना खुराक तर देतच असाल, खुराकामध्ये एक वेळ तुम्हाला अलग खुराक द्यायचा आहे, म्हणजे दाणे वगैरे द्यायचे आहे, तरी मक्काचे दाणे, गव्हाचे दाणे, सोयाबीन थोडे प्रमाणात असू शकते. त्यानंतर दुसऱ्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळी तुम्हाला अशी मूठभर शेंगदाणा पेंड जी आहे मित्रांनो ती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे गहू मिक्स करायचे आणि ते त्या करडाला खाऊ घालायचे. हे जर तुम्ही दररोज खाऊ घातलं, एका महिन्यातच मी सांगतो मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे वजन वाढ आणि चमकदारपणा आहे त्या करडांच्या अंगावरती येईल. आणि जे करडं तुमचं 3-4 हजाराला विकणार असतं ते 5-7 हजाराला सहज विकेल. अशा प्रकारे आपल्याला लगेच फायदा हा या शेंगदाणा पेंडीमुळे जाणवत असतो. मित्रांनो, हा जो खुराक आहे हा खास करून धनगर लोक जास्त वापरतात. धनगर लोक हे शेंगदाणा पेंडवरती खूप भर देतात. ते त्यांच्या करडांना थोडं थोडं खायला लागले म्हणजे जवळपास एक 1.5 महिन्याचं करडू झालं की त्याला लगेच शेंगदाणा पेंड चालू करतात. आणि शेंगदाणा पेंड चालू केल्यावरती त्याला माहीत आहे ह्याच प्रकारेचा फायदा आहे म्हणून ते त्याचा पुरेपूर फायदा घेतात. शेंगदाणा पेंड आपल्या करडांना खाऊ घालतात आणि वजन वाढ झटपट करतात. म्हणूनच तर अवघ्या 3 ते 4 महिन्यामध्ये ते एका एक करडाचे 7-7 हजार रुपये करतात. अशा प्रकारे शेंगदाणा पेंडचे फायदे आहे. तुम्ही हे नक्की वापरून पहा, 100% तुम्हाला फायदा दिसून येईल. आता थोडीशी ती महाग असते म्हणून आपले शेळीपालक बांधव जे आहे ते याचा वापर करत नाही. जवळपास 65 रुपये किलो प्रमाणे ही मिळत असते. मित्रांनो, किंमत जरी जास्त असली तरी त्याचा फायदा हा चांगला आहे, आपल्याला परवडण्यासारखा आहे, आपल्याला फायदा देणार आहे. म्हणून तुम्ही याला वापरा आणि याचा फायदा. शेंगदाणा पेंडीची किंमत थोडी जास्त आहे म्हणून आपले शेळीपालक जे आहेत हे याला वापरत नाही. परंतु हा विचार करा की थोडासा खर्च झाला तरी चालेल, परंतु आपले करडं सुधरत आहे, करडातून आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. म्हणून तुम्ही जर ही शेंगदाणा पेंड वापरली तर 100% तुम्हाला फायदा दिसून येईल. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.